नमस्कार मित्रांनो, बीडकर साडीवाला यूट्यूब चॅनलवर मित्रांनो एकदम सुंदरसा साडी पॅटर्न आणलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. अगदी फ्रेश कलर आहेत मित्रांनो, एकदम लाईट मॅचिंगमध्ये सुंदर सोबर बांधणी साडीचे डिझाईन आणलेले मित्रांनो. आणि कपडा बघू आपण, कपडा सोलो पॅटर्न आहे मित्रांनो. ह्या कपडा वापरायला आणि फुल वॉशेबल कपडा असतो. आणि बांधणीची प्रिंट आहे मित्रांनो सुंदरपैकी साडीवर, ती बांधणीची प्रिंट न निघणारी प्रिंट आहे मित्रांनो, एकदम साडीमध्येच प्रिंट केलेली आणि सिरस्की पण आहे. आणि अशाच मॅचिंगवर आपण डार्क कलरची पण मॅचिंग डार्क कलरचे पण व्हिडिओ बनवला होता मित्रांनो. आणि ही लाईटमध्ये अगदी सुंदर कलर आहे, ज्याला जशी आवडते तशी आपण एक साडीसुद्धा चॅनलच्या माध्यमातून मागू शकतो मित्रांनो. आणि बंडल टू बंडलसुद्धा माझ्या दुकानाहून घेऊन जाऊन आपण सेल करू शकता चांगल्या मार्जिनवर. तर कलर पण सुंदर सुंदर त्याच्यामध्ये मित्रांनो, जवळजवळ सहा कलरची मॅचिंग आहे, अगदी फ्रेश कलर आहेत. आणि एक साडी मागवण्यासाठी मित्रांनो घ्यायची आपल्याला स्क्रीनशॉट, जी साडी आवडती जा आणि फोटो पाठवायचा, स्क्रीनवर नंबर चालू आहे त्या नंबरवर. अगदी एक ते दोन दिवसामध्ये साडी आपल्याला घरपोच आवडणारी साडी मिळून जाईल मित्रांनो. असे कलर त्याच्यामध्ये अगदी फ्रेश कलर, त्याचाच आपण डार्क कलरचा पण व्हिडिओ बनवलेला आहे, याच्या अगोदर मी सांगितलं मित्रांनो. तर आपण एक साडी उघडलेली ती उघडून बघू, म्हणजे आपल्याला मध्ये पण बघता येईल. अगदी फ्रेश कलर आहेत मित्रांनो, एवढं ट्रेंड आहे ना माझ्या दुकानावर, तर इतका फुल विकतो माल मित्रांनो. आपल्याला आवडली तर नक्की परचेस करा, अगदी रिजनेबल रेटमध्ये आपण साड्या लावलेल्या आहेत. आणि इतरही सुंदर सुंदर साड्या मित्रांनो व्हिडिओवर आपण चॅनलच्या माध्यमातून लावलेल्या आहेत. तर असेच छान छान साडी पॅटर्न बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला आपण साडी बघू. ही साडी उघडली मित्रांनो आपण, ऑल ओव्हर साडीवर अशी खडी येईल, मध्ये बांधणीचं मस्त सुंदरपैकी डिझाईन आहे मित्रांनो, त्यामुळे साडीला खूप सुंदर छान लुक आलेला आहे. आणि डेली वेअरला बाहेर पटकन जाता येताना फास्ट एकदम मस्त सुंदर लाईट वेट साडी वापरू शकतात मित्रांनो आपण. तर असे ब्लाऊज पीस आहे, रनिंग ब्लाऊज, आणि ब्लाऊजला पण खडी आलेली आहे. साडीची लांबी रुंदी भरपूर आहे. साडी आवडली तर नक्की खरेदी करा मित्रांनो. भेटूया असं छानशा साडी पॅटर्नसोबत पुढील व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक. तोपर्यंत धन्यवाद.